आता काय नाव?
सुरेंद्र सदाशिव गुंजाळ.
आता इलेक्शन लागले, त्या प्रक्रियेत काय काय कोणत्या कोणाच्या बाजूने?
हो, लागले ना. आम्ही आहे प्रेशर कुकर.
का प्रेशर कुकरच काय? समोरून चांगले नवीन चेहरे आहेत, चांगले गवळी आहेत, कामकाज देखील त्यांचं चांगलं करू शकतात, ते आम्हाला एकदा संधी द्या असं म्हणतायत.
प्रेशर संधी त्यांना इथून पाठीमागे दिली होती काही संस्थांमध्ये. मागच्या वेळेला तेच उमेदवार पडले, त्याच्यानंतर दीड दोन महिने डेअरी काढली, ते बरेच प्रकार झाले त्यांचे. पण आता त्यांच्यात अं, आता जे जुने विद्यमान होते त्यातले दोन तिकडे आहेत, चार इकडे आहेत. पण आता इकडे माऊली शेठ वजनदार.
आता हे जे सगळे नेते मंडळी आहेत तुमचे, एकत्रित येऊन बिनविरोध करण्याचा दृष्टिकोन का नाही केला?
हम्म.
म्हणजे बिनविरोध का नाही
नाही नाही प्रयत्न प्रयत्न भरपूर झाले. काही विभागाला न्याय पाठीमागच्या वेळेला न्याय दिला होता, तिथे उमेद
केला? या नेते मंडळींना ऐन टायमाला गवळींना डावललं, घेतो घेतो म्हणले, नंतर नाही होऊन पडले, मग तुमचं पॅनल केलं.
नाही. विभागावाईज ज्या वेळेला बसतं त्यावेळेला थोडा चढ उतार, न्याय अन्याय हे होतच असतात, ते तेवढे समजून घ्यायचे असतात. पण ते त्याच्यात तसं झालं नाही.
आता काय होणं अपेक्षित होत?
नाही, बिनविरोध प्रक्रिया ही व्हायलाच पाहिजे नव्हती. पण त्यावेळेला नेताजी दादा यांना बोलवलं होतं, माऊली शेटनी स्वतः फोन केले होते, पण त्यांनी राजू कुरळेच्या वडिलांच्या दसक्रियेत सांगितलं मी काही या प्रक्रियेत येणार नाही.
नाही, नेता दादा प्रक्रियेत नव्हते, परंतु जे पुण्याला झालं, माघार झाली नाही, काही शेतकरी म्हणले आम्हाला न्याय पाहिजे, अशा अशा गोष्टी, नंतर ते म्हणले की बाबा ठीक आहे ते तुम्ही साथ, त्याच्यानंतर ते प्रक्रियेत आले.
नव्हते. हा, दादा नंतर आले.
पण आता काय दादांसोबत राहणार का?
नाही, आता आमचं कसं होतंय, आम्ही एकदा एका बाजूने गेलो का त्याच बाजूने, आमच्यात काय बदल होत नाही. आता काही गवळी बाईट देतात, काही एस एन एफचा प्रॉब्लेम आहे, असं मशीन आहे. जर त्या मशीनचा जर प्रॉब्लेम असता तर आतापर्यंत गवळ्यांनी दूध घातलं असतं आणि गप बसले असते का? गवळी एवढे चाणक्य दुसऱ्या डेअरीवर जाऊन दूध चेक करतात का आहे का नाही बरोबर. सध्या वातावरण टेम्परेचर एकदम हाय झाले, त्याच्यामुळे ते एस एन एफ जसा माणसानं परिणाम झाला तसा गायांवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो.
ते समोरचे गवळी असे देखील म्हणतात एक ते दीड कोटी रुपये समोरच्या थकीत आहेत. आता नक्की त्यांच्याकडे थकीत आहेत का यांच्याकडेच पैसे आहेत, असे देखील आरोप केला जातो.
हे थकीत बिकीत काही तो विषय नाही. गायत्री पतसंस्थेमध्ये जे ज्या वेळेला एस एन एफ दूध घेण्यात आलं त्यावेळेला गायत्री पतसंस्थेत टप्प्याटप्प्याने एक सव्वा कोटीच्या वरती ठेव ठेवल्या गेल्यात. त्याच्यामुळे लय अडचणीचा कारभार आहे का बाजूच्या गावच्या संस्थांसारखं लय कर्ज आहे असं काही प्रकार नाही.
म्हणजे दिशाभूल करतात.
हा दिशा बोले कोणता पगार थकला, कुठं काय झालं, काही नाही. कोणाला खाद्य वेळेत नाही का काय नाही. प्रत पहिला खाद्याचा प्रकार होते तीन ते चार ब्रँड. आता एवढे ब्रँड गवळी म्हणले ना ह्या कंपनीचा पाहिजे, त्या कंपनीचा, त्या कंपनीचा, असे करता करता इथं जवळजवळ दहा ते बारा कंप कंपन्यामध्ये त्या वेगवेगळ्या गोदरेजचे चार ॲटम असे वेगवेगळे बरेच खाद्याचे प्रकार आणले गेले. कोणाला काही कमी पडत नाही तिथं.
गवळी म्हणले मागणीनुसार लगेच दिलं जाते.
काही गवळी असे म्हणले की यांचा जो खर्च आहे त्याच्यावर नियंत्रण नाही, वायात खर्च जास्त करतात.
नाही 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 खर्च नियंत्रणात आहे. बा बाकीच्या राजुरीच्या गावच्या दृष्टीने आपल्या संस्थेला गाडी नाही, त्याच्यामुळे गाडीचा मेंटेनन्स, डिझेल, ड्रायव्हर हा खर्च तर आपला नाही ना, त्यामुळे खर्च आटोक्यातच आहे. आपली जी हाय टेन्शन पॉवरला घेतली, त्याच्यानंतर सोलर झालं, त्याच्यानंतर काहीच मला त्या दिवशी म्हणले तू बोलला का लय कामांचा सपाटा लावला भाषणामध्ये येते, पण अडीच लाख रुपयाचं डिझेल जातं समजा, तर वर्षाचं आहे ना ते बिल. अचानक जर पॉवर डाऊन झाली, चिलिंग प्लांट म्हणल्यावर अचानक जर डाऊन झाली तर त्याचा परिणाम एम जे इलेक्ट्रॉनिक काही पार्ट आहेत तर ते उडतात,
चिलिंग प्लांट आहे त्याला डिझेल जाणार. चिलिंग प्लांट जो केलाय त्याचा काय फायदा होतो का संस्थेला, अशा गवळींना काय होतं?
फायदा होतो तर गवळ्यांना फायदा होतो ना, दूध खराब होत नाही. पहिलं दूध पाठे घ्यावं जावं लागायचं गवळ्यांना. आता एवढ्या गाया जर धुवायच्या, अचानक आमची लाईट गेली तर आम्ही थोडा गवळी उशिरा जाणार ना आम्ही, मग त्यावेळेला थोडं लेट, पहिला साडेसहा सहा वाजता बंद व्हायचं, आता सहा वाजता चालू होते आणि दहा वाजेपर्यंत चालते. याचा फायदा झालाच ना, थोडं पुढं मागं झाले तरी होतच.
काही गवळी आरोप करतात का बाबा हे थकबाकी आहे, त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, एस एन एफ एका मशनरी एक लागती, दुसऱ्या मशनरी दुसरी लागती, असे वेगवेगळे आरोप करतात. किती तथ्य असू शकते
त्याच्यामध्ये अजिबात तथ्य काहीच नाही, कारण आता असाच प्रकार संतवाडी निमशेमाळा ते आपल्या ते मध्ये आले बसले, नवीन मशनी दिल्या हो, ते म्हणायचे आमचा एस एन एफ कमी बसतोय. नंतर इकडं आले, मशनी बसवल्या, तिथं जो सॅम्पल तो सेम सॅम मशनीचा सॅम्पल बसतोय, आजही पण चेक करा.
मग अशी काय सभासदांची दिशाभूल केली जाते?
नाही नाही काय होतं, काही जण आहे ना काहीतरी वेगळंच बोलायचं का मी काहीतरी आलो पाहिजे, माझा फोकस. तसं आमचं गाईड जाताना काही फोकस नसतोय, मला गंज फोन येतात असंच का बोला तसं, जे सत्य आहे ते मी बोलतो.
सत्या मागे तुम्ही.
हा.